हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही बघू शकता आज आमच्या झेंडूच्या झाडाला किती छान असे फूल आलेले आहेत. मी तुम्हाला आता ते दाखवणार आहे जवळून की किती छान असे आमच्या झेंडूच्या झाडाला फुलं आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता जवळून खूप सुंदर असे फुलांनी झाड भरलेलं आहे. तर आज आहे ना चतुर्थी आहे, संकष्ट चतुर्थी. तर मी आज आहे ना साबुदाणा भिजवायला विसरले आणि म्हटलं आता काय करायचं, तर मी स ठरवलं की आपल्याला न भिजवता साबुदाणा बनवायचा आहे. तर मी त्याचे ॲपे बनवणार आहे, ते तुम्हाला मी दाखवणार आहे थोड्या वेळात. तर चला आता बघूया आमच्या जास्वंदाच्या फुलाला किती छान फुलं आलेलं आहे. फार मोठं असं जास्वंदाचं फुल आलेलं आहे. तर ते तुम्ही बघू शकता जास्वंदाचं झाड, आणि त्यामध्ये हे बघा जवळून दाखवते किती छान असं जास्वंदाला फुल आलेलं आहे. चला तर मग आपण आता बनवूया साबुदाण्याचे ॲप्पे. तर मी घेतलेला आहे एक वाटी साबुदाणा, एक वाटी शेंगदाणे, चार पाच हिरव्या मिरच्या आणि एक बटाटा, चवीप्रमाणे मीठ. तर हे बघा हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर अगोदर साबुदाणा टाकायचा आहे. तर मी साबुदाणा भिजवलेला नाही आहे, आपल्याला लगेच पाच मिनिटात बनवायचा आहे. तर एक वाटी शेंगदाणे आणि त्यामध्ये टाकणार आहोत आपण तीन चार हिरव्या मिरच्या, त्या अशा तोडून घ्यायच्या आणि टाकायच्या. कारण हे बघा आपल्याला कधी कधी ना आपण घाई गडबडीमध्ये विसरून जातो की साबुदाणा भिजवायचं. आणि सकाळी जेव्हा मला बघितलं मी कॅलेंडरमध्ये, अरे आज संकष्ट चतुर्थी आहे, तर म्हटलं आता काय करायचं वेळेवर. तर मी ठरवलं तर आपण आज न भिजवता ॲप्पे बनवायचे. तर हे बटाटा कापून आणि त्याचे बारीक काप करून धुवून घेतलेले आहे, ते त्याच्यात टाकायचे. ते त्यात चवीप्रमाणे मीठ आणि पाणी टाकायचे. बघू शकता तुम्ही मी अर्धाच ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर ते मिक्सरचं झाकण लावून आणि आता ते मिक्सरला चार पाच मिनटासाठी छान असं फिरून घ्यायचं आहे. चार पाच मिनटं फिरून घेतलं आहे बघा मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला दिसेलच ते मिक्सरमध्ये कसं फिरवायचं आहे. थोडासा गॅप देऊन आणि फिरवायचं आहे हे बघा थोडा थोडा, कारण त्यात आपण पाणी तर टाकलेलंच आहे, पण मग साबुदाणा आणि शेंगदाणे कोरडे आहेत ना, तर ते लवकर बारीक होत नाही. त्यामुळे आपल्याला थोडासा गॅप देऊन देऊन मग मिक्सर असं चालू करायचं आहे. तर आपल्याला हे असं बारीक दळून घ्यायचं आहे चांगलं. बघू शकता तुम्ही किती छान बारीक झालेलं आहे. तर हे अशा पद्धतीने बनवलं ना की आपल्याला साबुदाणा भिजवण्याची काही एक गरज नाही, फक्त पाच मिनिटात आपले ॲप्पे तयार होतात. तर तुम्ही पण असे झटपट कधी जर आपण विसरून गेलो तर एकदम झटपट पाच मिनिटात बनवून आणि खाऊ शकतात. हे बघा मी आता तुम्हाला दाखवणारच आहे. परत मी थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. मला असं थोडं जाडसर वाटल्यामुळे साबुदाणा तर व्यवस्थित असा बारीक दळून घ्यायचा आहे. दळून घेतल्यानंतर तुम्ही ते बघू शकता किती छान झालेला आहे. तर आपण हे आहे ना ॲप्पे पात्रामध्ये बनवणार आहे, जे ॲप्पेचं भांडं असतं ना त्याच्यामध्ये, कारण ते गोल आणि छान येतात आणि छान फुगतात पण एक एकदम व्यवस्थित खायला पण चांगले लागतात. त्याच्यासोबत तुम्ही शेंगदाण्याची चटणी, नारळाची चटणी जी योग्य वाटेल ती, किंवा ज्याचा उपास नसेल ते टोमॅटो सॉस वगैरे त्याच्यासोबत खाऊ शकता. मी गॅसवर ठेवलेलं आहे ॲप्पे पात्र, बघू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं तेल टाकायचं आहे, कारण हे जास्त तेलकट पण नाही. आपण असे बघा साबुदाण्याचे वडे बनवतो, खूप साऱ्या तेलामध्ये तळावे लागतात, ते फार असं तेलकट होऊन जातं. जास्त हे तेलकट नाही आहे, आपल्या शरीरासाठी पण चांगलं असतं. एकदम नॉर्मली थोड्याशाच तेलामध्ये, फक्त एक चमच तेलामध्ये हे आपले तयार होतात. बघू शकता तुम्ही, मी किती थोडं थोडं तेल टाकलं आहे आणि आपलं ते बॅटर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे ॲप्पे पात्रामध्ये, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व भांड्यांमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सर्व टाकून झाल्यानंतर आपल्याला आता पाच मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. हे बघा, तुम्हाला पण अशाच पद्धतीने टाकायचं आहे, व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्यात आपण सोडा वगैरे कसलाही वापर केलेला नाही, ना इनो टाकलेला आहे नाही सोडा टाकलेला आहे. एकदम झटपट तुमच्यासमोर मी बनवते आहे, फार पटापट आणि जाळीदार असे ॲप्पे तयार होतात. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कसे झाले ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण मी बनवते तर आमच्या घरात सर्वांना फार आवडतात. माझ्या मुली तर खूप आवडीने खातात, मी त्यांना असं पटापट पाच मिनटात बनवून देते. हे बघा, तुम्ही बघू शकता. आपण एकदा चेक करू ते झाले आहे की नाही. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे बघा, चेक झाल्यानंतर मी सर्व त्यांना उलटून घेतलेले असे गोल फिरून. आता खालच्या बाजूने पण आपल्याला थोडे शेकून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा जवळून दाखवते तुम्हाला किती छान असं तेलकट अजिबात नाही आहे, कारण आपण त्याच्यात खूप कमी तेलाचा वापर केलेला आहे. हे बघा, शेवट फायनली आपले ॲप्पे फक्त पाच मिनिटात तयार झालेले आहे. तुम्हाला मी जवळून दाखव दाखवते आणि त्यासोबत मी माझ्या मुलीला खायला देत आहे, म्हणून मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे आणि माझ्यासाठी मी वेगळे खाणार आहे ते शेंगदाण्याच्या चटणीसोबत. चला तर मग तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.